तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे, जे की माझ्या पद्धतीने मी कशा बनवते ते सोप्या आणि एकदम छान टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या मी आज दाखवणार आहे. चला तर recipe ला सुरुवात करूया. इथे मी पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला आज बनवायचे आहेत मला पुरणपोळ्या, त्याच्यासाठी तर आधानसाठी गरम पाणी करून घ्यायचे. आणि मी इथे चण्याची डाळ भिजत घातली होती, हे बघा मस्त छान भिजली आहे. तर एक दोन तास मी भिजत ठेवली होती चण्याची डाळ आणि याच्याच आपल्याला पुरणपोळ्या करायच्या आहेत. तर पाणी गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला डाळ याच्यामध्ये घालायची आहे. तर इथे पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपण ही डाळ टाकून देऊया. तर इथे मी डाळ पूर्ण घालून घेतली आहे आणि ही आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. आणि याच्यावर हा फेस येतो ना, ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण फेस काढायचा. उकळी आल्याच्या नंतर परत आणखी जास्त येईल, परत काढून घ्यायचा. चला आता संध्याकाळचा चहा झालेला आहे. इथे चहा घेते. बघा किती फेस आलेला आहे, हा पूर्ण काढून घ्यायचा. आणि परत हलवायचं. तर डाळ शिजत आहे तोपर्यंत जे आपल्याला तिखट बनवायचं आहे ना, तर त्याच्यासाठी इथे मी मसाला भाजून घेणार आहे. तर इथे तीन कांदे घेतलेले आहेत आणि इथं अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतले. तर आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅसवरती स्टीलची कढई ठेवलेली आहे, कारण आता मसाला भाजून घ्यायचा आहे. डाळ शिजत आहे बाजूला, तोपर्यंत मसाला भाजून घेते. तर इथे मी खोबरं घातलेलं आहे कढईमध्ये. थोडीशी कढई गरम झाल्याच्या नंतरच खोबरं घालायचं आणि मस्त गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मी खसखस घातलेली आहे, म्हणजे खसखस भाजताना पण खूप उडते ना, त्याच्यासाठी खोबऱ्याच्या सोबतच मी भाजून घेत आहे, म्हणजे ती जास्त उडणार नाही याच्यासाठी. आणि खसखस पण छान गोल्डन होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर दोन्हीही मी भाजून घेत आहे. तर इथे छानपैकी गोल्डन कलर आलेला आहे बघा. तर आता काढून घेऊया प्लेटमध्ये. तर इथे मी हे भाजलेलं खोबरं आणि खसखस काढून घेते. मग त्याच्यानंतर जे कांदा घातला होता ना मी, तर ती तीन कांदे होते मोठे, कारण मला तिखट जास्त बनवायचं होतं त्याच्यासाठी हे साहित्य मी एवढं मोजून घेतलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त पण करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. जर दोघे असाल तर थोडंसं कमी आणि जास्त माणसे असेल तर वाढवू पण शकता. तर याच्यानंतर आता हे भाजून झालं तर आता याच्यामध्ये कांदा पण आपल्याला छान गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडंसं मी त्याच्यामध्ये तेल घालणार आहे. तर इथे कढईमध्ये आता कांदा पण घालून मी भाजून घेते. गॅस मी बंद केलेला होता कारण खसखस जास्त उडते ना त्याच्यासाठी. तर इथे आता कांदा पण घालून घेते आणि कांदा पण गोल्डन होईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर त्याचं जो आपलं रस वगैरे असतो ना तो पूर्ण गेला पाहिजे, असं छान त्याला भाजून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता मी एक अर्धा चमचा तेल घालणार आहे. तेल घालूनच भाजायचा, कारण लवकर पण भाजला जातो कांदा आणि त्याचा टेस्ट पण खूप छान येतो याच्यासाठी. तर इथे व्यवस्थित मी भाजून घेत आहे. थोडंसं कमी गॅसवरतीच भाजत आहे, कारण फुल गॅसवरती जर भाजला ना तर कांदा लवकर करपून जातो आणि त्याचा टेस्ट छान येत नाही. तर आपल्याला लो लो फ्लेमवरती छान भाजायचा आहे. कांदा पण छान गोल्डन झाला आहे, आणखी थोडासा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी तांदूळ पण धुवून छान एक पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवलेले आहेत. स्वच्छ धुतले दोन पाण्याने आणि नंतर भिजत ठेवले, कारण तांदूळ भिजत ठेवल्यानं मोकळा भात छान होतो आपला, त्याच्यासाठी. तर इथे मस्त आता कांदा पण गोल्डन झाला होता, तेही आता मी काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. जर गरम याच्यामध्ये जर वाटला ना तर तेवढं टेस्ट छान येत नाही, थोडं थंड केल्याच्या नंतरच आपला मसाला वाटून घ्यायचा. तर कांदा इथे मी काढून घेतलेला आहे आणि इथे मोठे दोन टोमॅटो मी घेतलेले आहेत, ते कट करून घेतलेत. जे त्याची बूड असते ना ते काढून टाकलेलं आहे आणि चार भाग करून इथे मी कढईमध्ये घातले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल, एक चमचाभर मी तेल घातलेलं आहे टोमॅटो भाजण्यासाठी पण. आणि टोमॅटो पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये.
तर थोडं जपूनच करा, कारण अंगावरही उडू शकते त्याच्यासाठी. आणि बघा धूर पण किती होत आहे. तर इथे छान टोमॅटो पण मी छान भाजून घेतलेले आहे. हे बघा कलर पण छान आले आणि भाजले पण छान. आता हे पण काढून घेते, त्याच प्लेटीमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देते. तर आता हे काढून घेत आहे. मग याच्यानंतर मी ठेवणार आहे तांदूळ. तर ते तांदूळ पण भिजून एक वीस मिनटं झाले होते. तर मसाला भाजणं झाल्याच्यानंतर हे तांदूळ पण मी गॅसवरती ठेवलं आहे वन साईड, आणि एका साईडला तर डाळ शिजतच आहे. तर तुमच्याकडं कुकर असेल तर तुम्ही कुकरमध्ये पण घालू शकता. तर इथे आपला मसाला पण छान थंड होत आला आहे. तर चला थंड होते तोपर्यंत मी पीठ पण मळून घेते. इथे मला जेवढं पाहिजे तेवढं पीठ मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली अर्धा चमचा, कारण छान येल्लो दिसावं म्हणून puran poli, आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि आता आपल्याला याला छान मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी नॉर्मलच घेतलेलं आहे, गरम पाणी ते काही यूज करायचं नाही. फक्त पीठ आपलं छान मुरलं पाहिजे याच्यासाठी मी लवकर पीठ मळून ठेवत आहे. जास्त जोर लावून वगैरे काही मळायची गरज नाही, फक्त पीठ व्यवस्थित मळून आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. मी पीठ पण मुरण्यासाठी ठेवून देणार आहे अर्धा तास. जर असं जर तुम्ही केलं ना तर पुरणपोळ्या खूप छान सॉफ्ट आणि टम्म फुगणाऱ्या होतात. तर ही पण एक टीप आहे तुमच्यासाठी. आणि चपात्या जरी नॉर्मल करायच्या असल्या तरीही तुम्ही असंच करा. जो जितकं पीठ छान फुललं जाईल ना तेवढ्या आपल्या चपात्या आणि पुरणपोळ्या पण खूप छान होतात. तर त्याच्यासाठी इथे मी हे मळून घेत आहे. तर भात पण होत आहे आणि डाळ पण शिजत आहे. डाळ जर थोडा उशीर झाला मला डाळीला, कारण मी पातेल्यामध्ये घातली होती डाळ. तुमच्याकडे जर कुकर असेल तर कुकरमध्ये चार ते पाच सिट्यामध्ये लवकर शिजली जाईल, पण त्याचा टेस्ट तेवढा छान येत नाही. पण पातेल्यामध्ये असं घालून तुम्ही शिजवून puran poli करून बघा, खूप भारी लागते, टेस्ट पण खूप छान येते. तर इथे छान मी हे मळून घेतलेलं आहे बघा पीठ, आणि थोडंसं पाणी घालून आता भिजत ठेवणार आहे एक अर्धा तास. तर इथे मी झाकून ठेवलेलं आहे आणि ठेवून दिले बाजूला. तर आता बघूया, इथे भात पण माझा शिजत आलेला आहे.
तर इथे भात पण होत आलाय, आता काढायची आहे गंजी.
मी गंजीचा भात बनवते, तर भात पण शिजला आता, याची गंजी पण आता मी हे काढून घेते. तर गंजी काढून झाला आणि गॅस दमवर भात दमवरती ठेवून दिलेला आहे एक दोन मिनटासाठी, जास्त नाही.
तर गंजी मी काढून घेतला आहे आणि आता एक पाच मिनटं कमी गॅसवरती दमवर ठेवलेला आहे. तोपर्यंत आता मसाला पण आपला थंड झालेला आहे मस्त.
आणि मसाला पण आपला थंड झालेला आहे. तर मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे आणि मसाला छान बारीक वाटून घेतला.
आता हे बारीक करून घेते. तर इथे आपण हे वाटून घेतलेला आहे मसाला आणि इथे मी फ्रेश आलं लसूणची पेस्ट पण केलेली आहे
मसाल्यामध्ये नंतर मी कोथिंबीर पण घातली होती. मग नंतर आलं लसूणची पेस्ट पण मी वाटून घेतली. फ्रेश असं टाकल्यानं खूप छान टेस्ट लागते भाजीला.
आणि भात तर झालेला आहे आणि डाळ पण आलेली आहे शिजत.
भात पण झालेला आहे आणि इकडे डाळ पण आपली शिजत आहे.
चला तर आता ही डाळ पण व्यवस्थित शिजवून घ्यायची आणि शिजताना डाळ थंड पाणी घालू नका, कारण डाळ गारेजल्यावानी होती, तर त्याच्यासाठी गरम पाणी घालूनच शिजत शिजवून घ्या. तर इथे डाळ आपली झालेली आहे शिजून. तर आता हे पाणी काढून घ्यायचं आहे, जे आपल्याला तिखट बनवायचं आहे ना त्याच्यासाठी. तर मी टोपलं घेतलं आहे, त्याच्यावर ठेवलेली आहे पुरणाची चाळणी. तर याच चाळणीने आपल्याला पुरण पण गाळून घ्यायचं आहे. डाळ पण व्यवस्थित शिजले आहे बघा. तर आता हे मी गाळून घेते त्या चाळणीमध्येच. पाणी फेकून द्यायचं नाही आहे, त्या पाण्यानंच आपल्याला तिखट बनवायचं आहे. तर इथे मी डाळ चाळणीमध्ये घालून घेतली आहे. तर याचं पाणी पूर्ण निचरून घ्यायचं आहे डाळीचं. बघा वाफ किती येत आहे, भरपूर वाफ, गरम गरम आहे ना त्याच्याने. तर इथे मस्त वाफ निघाली, नंतर पाणी पण काढून घेतलं हे बघा. आणि एक पळी मी डाळ पण काढली, कारण तिखट जास्त बनवायचं होतं ना त्याच्यासाठी. तर हे दोन्ही बाजूला ठेवते आणि बघा डाळ आता पातेल्यामध्ये घालून घेते. आणि मी इथे अर्धा किलो डाळ घेतलेली होती, त्याच्यासाठी मी अर्धा किलो गूळ यूज केलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, साखरेच्या पण बनवू शकता आणि गुळाच्या पण, पण आम्हाला गुळाच्या आवडतात म्हणून मी गूळ घेतलेला आहे. जेवढी आपली डाळ आहे ना तेवढंच आपलं गूळ पण. डाळ अर्धा किलो तर अर्धा किलो गूळ, एक किलो तर एक किलो गूळ. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे घोटून घ्यायचं आहे. मी गूळ किसून घेतलेला, खिसणीला छान मी गूळ किसून घेतलेला आहे. तर मेल्ट होत लवकर होईल याच्यासाठी मी किसून घेतलेला आहे. बघा तुम्ही डाळीच्या आणि खालच्या गरमीने गूळ छानपैकी मेल्ट झालेला आहे. तर आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे सतत. तर डाळ आणि गूळ चांगला एकजीव झाला पाहिजे. तर इथे थोडंसं प्रॉब्लेम येत होता, कारण मी एका फोन एका हातामध्ये फोन धरला होता आणि एका हातानं हलवून घेत होते. तर ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा म्हणजे थोडं तरी कष्ट घ्यायला हवं ना. चला तर इथे हे सतत हलवत राहायचं आहे, कारण बुडालाही लागू शकते आणि आपलं पुरणाचं सारण पण हे करपू शकते. मस्तपैकी हे पुरण आपल्याला छान घोटून घ्यायचं आहे, जोपर्यंत घट्टपणा येत नाही ना तोपर्यंत. म्हणजे थोडंसं याचं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. डाळ आणि गूळ छान एकजीव झाला पाहिजे. तर इथे बघा आता आपली डाळ आणि गूळ पण छान एकजीव झालेला दिसेल तुम्हाला. थोडंसं घट्ट झाले की आपल्याला हे मिश्रण ठेवून द्यायचं आहे, गॅस बंद करून थोडंसं झाकून ठेवायचं आहे. तर इथे बघा छानपैकी असं हे घट्ट झालेलं आहे. तर हा एवढंच पाहिजे आपल्याला पुरण दळण्यासाठी. तर जर तुमच्याकडनं जे जुन्या पद्धतीचे पुरणपात्र असतात ना त्याच्यात घालून पण दळलं तरीही पुरण छानच होतं. पण आत्ता नवीन निघालेले आहेत त्या चाळणी, ही चाळणी आहे माझ्याकडे, तर मी याच्यातच पुरण दळून घेणार आहे. तर खाली ठेवलेली आहे मी टोपलं खाली ठेवलेलं आहे टोपलं, त्या टोपल्यावरती मी चाळणी ठेवली आणि गॅस बंद केला आहे. आता जे तिखटला लागणार आहे ना डाळ, ती मी थोडीशी बारीक करून घेणार आहे. अख्खी अशी घालायची नाही, तर दाणे दाणे जास्त असल्यानं ते आवडत नाही आमच्या घरच्यांना, त्याच्यासाठी थोडंसं मी याच्यामध्ये मॅश करून घेणार, म्हणजे पावडर बनवणार आहे. हे बघा, तर डाळ आपल्याला घासण्यासाठी तांब्या किंवा तुम्ही ग्लास किंवा वाटीनं पण तुम्ही मॅश करू शकता असं. आणि किती फाईन पावडर व्यवस्थित झालेली आहे बघा. तर हे पूर्ण आता मी हे काढून घेते वाटीमध्ये. तिखटासाठीचं हे थोडंसं पुरण आहे ना, गोड नाही आहे, तर ती डाळ झालेली आहे. आता चला, गॅस मी बंद केलेला होता आणि पुरण पण छान गरम आहे. पुरण गरम असेल तेव्हाच लवकरात लवकर जर तुम्ही केला तर पुरण बनवण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागतील, जास्त अर्धा किलोच तर आहे. तर लवकर लवकर घासलं ना व्यवस्थित असं तर पुरण पण खूप लवकर होऊन जाते. जे आपले पुराणे होते ना पात्र, त्याला पण खूप वेळ लागत होता, पण याला जास्त लागत नाही, कारण याच्यावर आपण प्रेशर देतो ना, तर त्याच्यामुळे खूप छान बारीक होतं पुरण. चला मी पुढे दाखवते तुम्हाला कसं झालेलं आहे ते. एकदम फाईन आणि इतकं छान झालं होतं माझं पुरण, त्याला जास्त घाटायची गरज लागली नाही, काहीच नाही. एकदाचच मी ते मिक्स केली गूळ आणि डाळ ना, तेवढंच, त्याच्यानंतर परत घाटायची गरज नाही. नंतर पुरण थंड झाल्याच्यानंतर पुरणपोळ्या पण खूप छान झालेल्या आहेत. तर इथे या पद्धतीनेच पुरण घालून घ्यायचं आहे. पकडण्यासाठी त्याचे कानं होते चाळणीचे, पण दोन्ही तुटलेले आहेत. तर इथे बघा पुरण पण खूप छान झालेलं आहे. चला तर हे पूर्ण मी आता डाळ पुरण बनवून घेणार आहे. ते पुरण झालेलं आहे रेडी. हे बघा एकदम सॉफ्ट खूप छान झालेलं आहे. चला आता तिखटला फोडणी देते.
तर तिखटाला फोडणी देण्यासाठी इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे, दोन पळ्या तेल झालेलं आहे गरम.
तर इथे मी ठेवलेलं आहे गॅसवरती मोठं पातेलं, जे पुरण मी शिजवलं होतं ना त्याच्यामध्येच, तर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी.
आता घालूया जिरे. इथे मी एक चमचा जिरे घातलेले आहेत.
तर दोन पळ्या तेल घातलं होतं. नंतर याच्यामध्ये एक चम एक चमचा जिरे मी घातलेले आहेत. त्याच्यानंतर आपण एक छोटासा कांदा मी चिरून घेतला होता, तोही घातलेला आहे.
आता घालूया बारीक चिरलेला एक कांदा
जास्त मोठा नाही, एक छोटासा कांदा मी घातलेला आहे. आणि हे दोन्हीही छान फ्राय होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये.
आणि दोन हिरव्या मिरच्या.
तर कांद्याचा कलर पण छान गोल्डन झाला पाहिजे. तर इथे मी दोन मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन्ही.
तर कांदा पण छान गोल्डन झालाय. तर घालूया कढीपत्ता.
तर आता हे परतून घेऊया व्यवस्थित. तर इथे गोल्डन कलर आलेला आहे कांद्याला पण खूप छान.
आलं लसूण पेस्ट मी मोठा एक चमचा घातला आहे.
आता आलं लसणाची पेस्ट मी घातलेली आहे. तर इथे आलं लसूण तुम्ही छान
तेही तेलामध्ये छान परतून घ्यायचा, जोपर्यंत त्याचा उग्रवास जात नाही ना तोपर्यंत.
लगेच वाटून टाकलं ना तर फ्लेवर खूप छान येईल. जर पेस्ट असेल तर थोडंसं छान नाही वाटणार, पण लगेचच्या लगेच वाटून टाकलेलं फ्लेवरच खूप छान येतो.
मस्त वास येत आहे.
तर मी इथे ब भाजीसाठी वाटून घेतलं, तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हे याचा उग्रवास जाईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित.
छान याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे.
तर इथे मी हे हलवून घेत आहे, कारण तळाशी लागू शकतं, करपू शकतं त्याच्यासाठी. मग त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये लाल तिखट.
तर इथे छान आलं लसूण पेस्ट पण फ्राय झालेली आहे.
तर चवीपुरतं लाल तिखट मी इथे यूज केलेलं आहे.
तर घालूया लाल तिखट. गॅस मी कमी केलेला आहे.
म्हणजे इथे मी जास्त बनवत आहे त्याच्यासाठी चार चमचे लाल तिखट घातलेलं आहे.
तर इथे मी घालत आहे
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्तही करू शकता.
चार चमचे लाल तिखट,
तर त्याच्यानंतर मग इथे मी अर्धा चमचा हळद घालणार आहे.
अर्धा चमचा हळद
त्याच चमच्याने अर्धा चमचा हळद घातली आहे. त्याच्यानंतर दोन ते अडीच चमचे इथे मीठ घातलेलं आहे.
आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. दोन चमचे मीठ घातले मी.
तर नंतर पाणी वगैरे घातल्याच्या नंतरही आपण बघू शकतो, कमी जास्त असेल तर नंतर घालता येईल त्याच्यासाठी.
नंतर आपण पाणी वगैरे घातल्याच्या नंतर परत बघूया, जर लागत असेल तर घालता येईल. हे छानपैकी तेलामध्ये परतून घेणार आहे.
तर हे छानपैकी तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. गॅस मी कमीच ठेवलेला आहे, कमी गॅसवरतीच करायचं. हे बघा तळाशीही लागू शकतं त्याच्यासाठी. तर मस्तपैकी हलवून घेतलेला आहे. मग त्याच्यानंतर मी ह्या घरगुती मसाला घातलेला आहे, जो काळा मसाला असतो ना तो तो इथे मी दोन चमचे यूज केला आहे.
आता इथे घालत आहे घरगुती मसाला, जो मी बनवलेला आहे काळा मसाला तो.
जास्त मोठा चमचा नाही आहे, तुम्ही बघू शकता छोटाच आहे, तेच दोन चमचे यूज केला आहे.
तर इथे मी ते दोन चमचे घातला आहे काळा मसाला.
तेही परतून घेतला आहे तेलामध्ये व्यवस्थित. आणि वास पण एवढा छान येत होता, एकदम भारी, तोंडाला पाणी <laughs> येईल असं.
तोही छान व्यवस्थित परतून घ्यायचा.
टेस्ट पण खूप छान झाली होती. मग त्याच्यानंतर इथे मी धने, मिरे आणि जिरे हे एकत्र वाटून ठेवलेला मसाला होता, तोही मी एकच चमचा घातलेला आहे, कारण जास्त तिखट होऊ नये म्हणून. तोही छान परतून घेतला व्यवस्थित. तेलामध्ये जेवढे आपण मसाले भाजतो ना तर त्याचे फ्लेवर पण खूप छान येतात भाजीमध्ये. तर इथे छानपैकी भाजून झाल्याच्यानंतर इथे मी घातलेला आहे आपला वाटलेला मसाला. तर वाटलेला मसाला म्हणजे कांदा, खोबरं आणि खसखस, टोमॅटो आणि त्याच्यामध्ये मी वाटताना कोथिंबीर पण घातलेली आहे. आणि ते चारही वस्तू मी छान वाटून घेतलेले आहे थोडंसं पाणी घालून. हा मसाला पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, जे मसाले अगोदर घातलेत ना त्या मसाल्यामध्ये. तर इथे मी तळाशी लागू नये म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे, एक छोटा ग्लास घातलेला आहे पाणी. तर व्यवस्थित परत हलवत राहायचं, कारण तळाशी लागू शकतं त्याच्यासाठी. आणि मस्त हा मसाला शिजवून घ्यायचा. जेव्हा तेल थोडं थोडं सुटायला लागलं ना तर तेव्हा समजायचं की आपला मसाला छान भाजला आहे. तर मसाल्याला तेल पण छान सुटत आहे, बघू शकता. तर त्याच्यानंतरच आपल्याला जे मी पाणी काढलं होतं ना तिखटासाठी, ते पाणी मी इथे घातलेलं आहे. बघा कलर किती सुंदर आलेला आहे आणि वास पण खूप छान येत होता, तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर हे परत हलवून घ्यायचं व्यवस्थित, पूर्ण एकजीव करून घ्यायचं मसाला आणि मी जे घातलेलं आहे ना पाणी ते, तर ते पूर्ण मिक्स केलं. त्याच्यानंतर जे मी जी डाळ वाटली होती ना त्यातही थोडंसं पाणी घालून मी पातळ बनवून घेतलं आहे. हे बघा, जर तसंच टाकलं तर गुठळ्या राहतील, याच्यासाठी मी थोडंसं पाणी घालून मिक्स केलं आहे आणि पातळ बनवलं आहे. आता हेही घालून घेते आणि जे डब्बा आहे ना तेही छान व्यवस्थित धुवून मी टाकणार आहे. तर इथे आपलं झालेलं आहे तिखट फोडणी. तर आता इथे मला जेवढं हवं तेवढं मी पाणी घातलं. तर इथे मी दोन ते अडीच तांबे पाणी घातलेलं आहे आणि छान याला आता उकळी काढून घ्यायची आहे व्यवस्थित. आपल्याला तिखट खूप छान शिजवायचं आहे एकदम मंद गॅसवरती, पण उकळी आल्याच्यानंतर, अगोदर छान उकळी आल्याच्यानंतर आपल्याला मंद गॅसवरती एक पाच ते दहा मिनटं आपल्याला तिखट उकळून घ्यायचं आहे व्यवस्थित. अर्धा तास पीठ छान मुरलं आहे हे बघा. तर याला छानपैकी थोडंसं तेल लावून मळून घेणार आहे व्यवस्थित. चला तर आता पीठ पण मळून घेतलं आणि इकडे गॅसवरती तवा पण ठेवला आहे आणि बघा तिखटाला पण थोडीशी उकळी येत आहे. तर इथे बघा मळून घेतलेलं आहे पीठ, किती चकाकी छान दिसत आहे. तर चला आता पुरणपोळ्या करून घेते. तर पुरणपोळ्याचा स्वयंपाक म्हणलं की खूप जणांना कंटाळा येतो, वेळ लागतो, ते असं तसं म्हणतात. तर तसं काही नाही, फक्त तुमच्या मनामध्ये उल्हास असायला हवा की पुरणपोळ्या बनवायच्यात आणि मला बनवता येतात, मी छान बनवेल असं मनामध्ये ठेवा आणि बनवायला सुरुवात करा. तर नक्की तुम्हाला पुरणपोळ्या खूप छान बनवता येतील. तर इथे मी छोटासा उंडा घेतलेला आहे पिठाचा, तेल लावून थोडंसं पुरण हाताला चिटकू नये याच्यासाठी थोडंसं तेल लावलं आणि पुरण उंड्यामध्ये घालत असं फिरवून घेतलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुमची पुरणपोळी जराशीही चुकणार नाही ना फुटणार नाही, इतकी छानपैकी पुरणपोळी बनवता येईल. आणि एकदम हलक्या हाताने puran poli आपली छान लाटून घ्यायची आहे. तर भरपूर जणी जे पोळीपाट आहे ना आपला, त्याच्यावरती पेपर किंवा रुमाल ठेवून पुरण पुरणपोळी लाटून घेतात. तर मी तसं करत नाही बिलकुल. बघा बघा तुमच्या पुढेच. तर मी थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि हलक्या हाताने पुरणपोळी व्यवस्थित लाटून घेत आहे. एकदम हलक्या हाताने, जास्त जोर लावायचा नाही, कारण ती लवकरात लवकर सरकल्या, कारण त्याच्यामध्ये पुरण असतं ना, थोडंसं पुश केलं तर भरपूर सरकतं. तर हलक्या हाताने बघा, जेवढा पोळीपाट आहे तेवढा पुरणपोळी, याच्याहून पण मोठी पुरणपोळी येते मला, पण तवा तेवढा मोठा नाही आहे, पण तव्या एवढी तर होतेच माझी पुरणपोळी. मी कितीही छोटी करायचा प्रयत्न करते पण होत नाही तेवढं, कारण सवयच आहे मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या बनायची. चपात्या पण मी तशाच बनवते आणि पुरणपोळ्या पण. तर पुरणपोळी मस्त इथे टम्म फुगलेली आहे बघा. आणि अशी पुरणपोळी बघून एवढा आनंद येतो छान की स्वयंपाक छानपैकी व्यवस्थित जमला म्हणून. तर तुम्हीही करून बघा, तुम्हालाही आवडेल, कंटाळा येणार नाही. एक वेळेस या दोन वेळेस ठीक आहे, पण नंतर तुम्हालाच आवड निर्माण होईल पुरणपोळ्या करण्याची. तर असं काही नाही, सोपंच आहे. कुकरमध्ये जर घातलं ना डाळ तर लवकरात शिजून जाते, वेळ पण लागत नाही. आणि दोन घंट्याच्या ऐवजी एका घंट्यामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक पण होऊन जाईल. तर जास्त असेल तर वेळ लागणारच आणि थोडं असेल तर अर्ध्या तासात पण पुरणपोळ्या होऊ शकतात. तर बघा मस्तपैकी आपली टम्म फुगलेली पुरणपोळी झालेली आहे रेडी. तर चला आता हे पूर्ण मी पुरणपोळ्या करून घेते. आणि आपल्या तिखटाला पण उकळी आलेली आहे व्यवस्थित, तर्री पण आली बघा छान. मी मंद गॅसवरतीच ठेवलं आहे, एक पाच मिनटं उकळून घेते परत आणि ह्या पुरणपोळ्या बनवून घेते. चला तर पूर्ण आता पुरणपोळ्या मी बनवून घेत आहे. बघा पुरणपोळ्या पण झाल्यात आणि थोडंसं पीठ उरलं होतं त्याच्यात चपात्या पण मी घालून घेतल्यात. आणि मुलं पण बसलेले आहेत जेवायला. कसं झालं स्वयंपाक? मस्त. चला आता स्वयंपाक झालेला आहे आणि थोडंसं बसून घेते. बघा खूप गरमी झालेली आहे स्वयंपाक करताना, आणि नंतर भेटते. स्वयंपाक झाला आणि इथे मी ताट पण केलं आणि मी विसरून गेले याच्यामध्ये भातच घातला नाही, तर असू द्या. तर पुरणपोळीची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि माझ्या मुलांना पण खूप आवडते पुरणपोळी, तुमच्या मुलांना आवडते की नाही तेही कमेंट्स करून नक्की सांगा. चला व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आणखी एका recipe च्या व्हिडिओमध्ये, daily routine च्या, डेली ब्लॉगिंगच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.